पाण्याच्या शोधात भटकणाऱ्या प्राण्यांसाठी वनविभागामार्फत पानवट्यांची सोय. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. चांदवड तालुक्यात उन्हाळ्यामुळे तिरू जंगलातील नैसर्गिक जलस्रोत झपाट्याने आटत चालले. परिणामी वन्यजीवांना पाण्याच्या शोधात भटकंती करावी लागत होती. मात्र वन विभागानं चांदवड तालुक्यातील प्राण्यांसाठी कृती पाणवठे तयार केले. त्यामध्ये रायपूर, परसूल, एरंडगाव, वडनेर भैरव, गौहरण, रायपूर, कानमंडळे, चिंचबारी आदी ठिकाणी पाणवठे तयार केल्यामुळं पाण्यासाठी भटकंती प्राण्यांची टळली असून वन्य प्राण्यांनी मानवी वस्त्यांकडे सध्या तरी पाठ फिरवलेली दिसते. तसेच मानव व वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष थांबलाय. चांदवड वन विभागानं एक महत्त्वपूर्ण आणि दूरदृष्टीपूर्ण पाऊल उचललंय. वन्यजीव अभयारण्य हे जैवविविधतेनं नटलेलं असून इथं बिबट्या, हरण, मोर, ससे, नीलगाय, अस्वल असे विविध प्रकारचे वन्यजीव आढळतात. ते पाण्याअभावी दूरदूर भटकंती करताना आढळतात. उन्हाळ्याच्या पाण्याच्या टंचाईमुळे हे प्राणी मानवी वस्तीजवळ येण्याचा धोका वाढतो, ज्यामुळे मानव व वन्यजीव संघर्ष होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी कृती पाणवठ्यांची निर्मिती ही योग्य वेळेवर उचललेलं काळजीपूर्वक पाऊल ठरते. त्यामुळे चांदवड तालुक्यात काही ठिकाणी कृत्रिम पाणवठे व प्लास्टिकचे अर्धे डबे कापून सिमेंटच्या कुंड्या तयार करून ठेवलेल्या दिसतात. या संदर्भात चांदवड बी पी सोमवंशी, वनपाल अधिकारी, चांदवड विभाग यांनी अधिक माहिती दिली.
सर, काय सांगाल, अं, इथं पाणवठे तयार केले, कशा करता केले आणि काय म्हणून केले?
मी पी पी सोमवंशी, वनपाल, चांदवड. आमचं चांदवड वन क्षेत्र क्षेत्रामध्ये हरिण आणि हरिण, माकडं, मोर, बिबटे इत्यादी प्राणी आढळून येतात. तर या एप्रिल, मे, जूनमध्ये त्यांना पाण्याचा तुटवडा पडत असल्याने आम्ही कृत्रिम पाणवठे तसेच सिमेंटाचे
कुंड्या.
कुंड्या तसेच टप वगैरे असे तयार करतो आणि त्यां प्रा म्हणजे पक्षी प्राण्यांसाठी दहिवड, रायपूर, कानडगाव, चांदवड, परसूल इत्यादी ठिकाणी ठेवतो. तर आत्ताच आम्ही रायपूर इथे एक पाणवठा तयार केला. त्याच्यासाठी बशीच्या आकारासारखा दहा दहा मीटर गोलाईचा एक पाणवठा तयार केला मशीनच्या साहाय्याने. त्याच्यामध्ये गवत टाकले आणि शेततळ्याचा कागद अंथरून त्याच्यावर दगडाची पिचिंग केली आणि पाणी सोडले. दगडाची पिचिंग यासाठी राहते का प्राणी घसरून आणि पाण्यात पडू नये म्हणून.
अशा प्रकारे आम्ही दरवर्षी याप्रमाणे प्राण्यांची जे भटकंती, पाण्यासाठी भटकंती होऊ नये त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी जे पाणी कुंड्यांमध्ये त्याच्यात टाकीत असतो. त्याच्यामुळं प्राण्यांची भटकंती थोड्याफार प्रमाणात कमी होते.
Loknayak news.